तर नवी मुंबईतून ठाकरे गट आणि मनसैनिक मुंबईकडे रवाना झाले. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यासाठी आता हे मनसैनिक मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती सध्या समोर येते. एकंदरीतच कार्यकर्त्यांमध्ये आज उत्साह, जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. राज्यभरातून हे कार्यकर्ते आज मुंबईच्या वरळी डोम या ठिकाणी दाखल होतात. वरळी डोम मध्ये आता या कार्यकर्त्यांना प्रवेश देण्यास देखील सुरुवात झालेली आहे. सकाळी 11:30 वाजता दोन्ही ठाकरे बंधू या व्यासपीठावरती दाखल होतील आणि त्यानंतर हे सगळं वरळी डोम परिसर संपूर्ण भगवामय झाल्याचं देखील पाहायला मिळेल. खरं तर या संपूर्ण कार्यक्रमाची, या मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय.
ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यासाठी नवी मुंबईतून मनसैनिक मुंबईकडे रवाना होताना पाहायला भेटतात. आपल्याबरोबर नवी मुंबईतले हे मनसैनिक आहेत, हे मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. थोड्याच वेळात जो आहे तो ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा संपन्न होणार आहे. एकूणच आपल्याबरोबर मनसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत, मनसे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज विजयी मेळाव्यासाठी मुंबईकडे रवाना होत आहे, नेमक्या काय अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्राला हा एक वेगळा आनंद आहे आणि उद्धवजी आणि सन्माननीय राजसाहेब हे दोन्ही बंधू एकत्र येतात, याच्यामुळे महाराष्ट्राचं लक्ष याच्यावर लागले.
कशा पद्धतीने या मेळाव्याकडे बघताय?
आज 5 जुलै 2025 या महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण असं आहे की मराठी माणूस हिंदी भाषे सक्ती विरोधात मराठी माणूस आज महाराष्ट्रात एकवटलेला आहे आणि त्या माध्यमातून सरकारने दिल्लीपर्यंत सरकारने दखल घेऊन घाबरून दोन्ही GR रद्द केले.
सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे मराठी माणसांसाठी आणि ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि चांगल्या प्रकारे गुलाल उधळत जल्लोष करावा असं आमच्या मराठी जनतेचं एक आनंदाची गोष्टच आहे म्हणायला. एक प्रकारे आमच्यासाठी ती दिवाळीच आहे. एकत्र यावं एवढीच आमची इच्छा आहे.
नक्कीच ठाकरे बंधू एकत्र यावे अशी मनसैनिकांनी जी आहे ती इच्छा व्यक्त केलेली आपल्याला पाहायला भेटते. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी MUMBAI.